जरी एखाद्याला नवीन सुरुवात करायची तरी त्यानं आपलं एक चार म्हशी आणल्या किंवा दोन म्हशी आणल्या आणि त्याच्यापासून आपले जर ते जे ब्रिडिंग तयार केलं तरी तो पूर्णपणे फायद्याचा ठरू शकतो.
हं. हं. दूध व्यवसायानं तुम्हाला आतापर्यंत काय काय शिकवलं, कोणती शिकवण तुम्हाला या दूध व्यवसायानं दिली? विकतच्या चारावर दूध व्यवसाय करावा का का घरचा चारा असावा?
म्हणजे नोकरी करून जे करू शकलो नसतो ते दूध व्यवसाय करत माझी एवढी प्रगती मी केली आहे.
तुम्ही ज्यावेळेस करत होता स्वतः त्यावेळेस काय अनुभव होता आणि आता किती बदल झाला गोट्यामध्ये? नमस्कार मित्रांनो, मी ऋषिकेश, Rushikesh Shinde Vlogs या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण दूध व्यवसायाची मुलाखत घेण्यासाठी आलेलो आहोत. तर चला आजच्या या मुलाखतीला आपण सुरुवात करूया. दादा, मला तुमचा पहिल्यांदा परिचय द्या.
नमस्कार, मी माझे नाव प्रवीण गंगाराम काळे, मी राहणार बाकरवाडी, तालुका वडगाव, जिल्हा सातारा.
हं. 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 तर मला सांगा की दूध व्यवसाय तुम्ही का निवडला आणि कशी सुरुवात केली तुम्ही या व्यवसायाची?
आमचा हा पूर्वजाप्रमाणे हा दूध व्यवसाय आहे चाळीस वर्षापासून, आणि मी गेली दहावीत असल्यापासून ह्या व्यवसायात पूर्णपणे काम करतो आहे.
हं. हं. हं.
कॉलेज बघत बघतसुद्धा व्यवसाय करत होतो आणि अजूनसुद्धा हा मुख्य व्यवसाय म्हणून हा माझा आहे.
हं. तुम्ही ज्यावेळेस सुरुवात केली अ, तिथून आत्तापर्यंत तुम्हाला किती वर्ष झाले असतील या व्यवसायामध्ये?
आत्तापर्यंत मी एक पंचवीस वर्ष ह्या व्यवसायात सक्रिय आहे.
हं. तर या व्यवसायाचा तुम्हाला काय काय अनुभव आला आतापर्यंत?
ह्या व्यवसायाच्या ह्या व्यवसायात कसं आहे, म्हणजे बारा महिने हा व्यवसाय पैसे देणार आहे, सातत्यपूर्ण काम करायला लागतं आहे आणि शेतीला जोडधंदा म्हणून हा व्यवसाय पूर्णपणे शंभर टक्के यशस्वी आहे.
हं. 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 ज्यावेळेस तुम्ही स्वतःच करायला सुरुवात केली त्याच्या आधी तुमच्याकडे म्हशी कोणत्या होत्या आणि त्याच्यानंतर तुम्ही ज्यावेळेस सुरुवात केली त्यानंतर तुम्ही कशा प्रकारे बदल केला त्यामध्ये म्हशीमध्ये?
सुरुवातीला आमच्याकडे साध्या म्हशी होत्या दुगलमध्ये, पंढरपुरी, मग थोड्या थोड्या असा बदल करत गेलो. परत मुरा म्हशीकडे वळत वळत गेलो.
हं.
परत हरियाणातून सुद्धा आपल्या तीन म्हशी आहेत आपल्या गोट्यामध्ये हरियाणाच्या प्रॉपर.
बरं.
त्यामुळे म्हणजे काळानुसार बदल करणं गरजेचं आहे आपल्याला.
हं. मला सांगा की मग हरियाणाच्या म्हशी, हरियाणाकडे तुम्ही म्हशी आणायला गेल्या त्यावेळेस तिथला अनुभव काय होता आणि कशा प्रकारे खरेदी केला तुम्ही?
हरियाणात म्हशी एक लाखाच्यापासून पुढंच आहेत, एक लाख ते दोन लाख तीन लाखापर्यंत म्हशींची किमती आहेत.
हं.
त्या म्हशी आठ आठ लिटर दूध देतात. आता माझ्याकडे एक म्हस आहे, कंप्लीट एक टायमिंगला आठ लिटर दूध देते आणि त्यांचा भाकड काळसुद्धा कमी आहे आणि फॅट एस एन एफसुद्धा चांगला लागतो त्या मशीनला.
हं. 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 हं.
गाभण राहण्याच्या काही तक्रारी येत नाहीत आणि वेळेत त्यांचं सगळं संगोपन होतं, त्यामुळं काय अडचण येत नाही त्या मशीनची.
हं. आपल्याकडे सगळ्या मुरा जातीच्याच म्हशी आहेत.
हां, सगळ्या मोरातीच्या म्हशी आहेत माझ्याकडे. आत्ता घरच्या चार म्हशी तयार केलेल्या आहेत मी स्वतः, त्या पण पाच सहा सहा लिटर दूध देते एका टायमिंगला.
हां. हं.
टोटल किती आहेत एकूण मिळून?
आता दहा म्हशी आहेत माझ्याकडे, एक रेड आहे, असं माझं नियोजन आहे.
हां. हं. मग तुम्ही तो ब्रीडर स्वतः तयार केलेला आहे?
हां, स्वतः तयार केलेला आहे मी. हरियाणाच्या म्हशीचा ठेवलेला आहे तो ब्रीडर. त्याच्या आईला आठ लिटर दूध होतं एक टायमिंगला, म्हणून तो ठेवला आहे मी.
हं. हं. मला सांगा की अ, हरियाणाच्या ज्या म्हशी असतात, मुरा म्हशी असतात, साधारणतः अ, दिवसाला दूध जास्तीत जास्त किती देतात आणि वे संपूर्ण वेतात किती दूध देतात?
बारा लिटरपासून चौदा लिटर, अठरा लिटर ते वीस लिटर इथपर्यंत हरियाणाच्या म्हशींची कॅपॅसिटी दूध देण्याची.
हं. हं.
त्याच्या तशी किमती पण आहेत आणि तसं त्यांचं संगोपन कन संगोपन पण करायला लागतं आहे पूर्ण.
हं. हं.
त्यातले आपल्याला माहिती पण पाहिजे, नाहीतर नुसती हरियाणातून आणली आणि ती इथं आणून तिचं तेवढं दूध निघालं पाहिजे, तेवढी त्यातलं आपल्याला अनुभव पण पाहिजे.
हां. हं. हं. तुम्ही ज्यावेळेस तिथून खरेदी करून इथं आणल्या, त्यांचं नियोजन, त्याचं पूर्ण मॅनेजमेंट कशा प्रकारे तुम्ही केलं? कारण की तिकडचं वातावरण, खाद्य वगैरे वेगळं, इकडं आणल्यानंतर त्यांना कसं सेट केलं गोट्यामध्ये?
त्यांना त्यांच्याकडं हरियाणामध्ये ऐंशी टक्के सुक्या चाऱ्याचं प्रमाण असतं, आपल्या इथं नव्वद टक्के हिरव्या चाऱ्याचं नियोजन असतं.
हं. हं.
मग त्यांना हळूहळू थोडी थोडी सवय लावत लावत केलं मॅनेज बरोबर.
हं. एखाद्याकडे अ, जे एखाद्याला सुरुवात करायची असेल तर त्याने कशा प्रकारे सुरुवात करावी? का त्याने हरियाणामधून मुरा म्हस खरेदी करावी का आपल्या आजूबाजूच्या परिसरात जाऊन त्याने खरेदी करा केल्या पाहिजेत?
तसं काय नाही आहे, आपल्या इथले जरी घेतले ना आणि ब्रिडिंगवर काम केलं पाहिजे महत्त्वाचं.
हं. बरं. हां.
ब्रिडिंगवर काम केलं तर भविष्यात हरियाणामधून जे ब्रीड आणणार आहे आपण ते आपण आपल्या इथं मिळायला लागले, ते आपण जरी तयार केलं, आता मी सुद्धा केलं एक तयार, माझ्याकडे आत्ता आहे, अजून दोन वर्षाची रेडी आहे माझी, मी केले तयार.
हं. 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 हं.
तर असं केलं शेतकऱ्यांनी तर आपल्या इथलं एक नंबर नियोजन होतं या.
त्याच्यामुळे हं.
जरी एखाद्याला नवीन सुरुवात करायची तरी त्यानं आपलं एक चार म्हशी आणल्या किंवा दोन म्हशी आणल्या आणि त्याच्यापासून आपले जर ते जे ब्रिडिंग तयार केलं तरी तो पूर्णपणे फायद्याचं ठरू शकतं.
हं. हं. मला सांगा की तुम्ही दूध व्यवसायाची स्वतः सुरुवात केली. मला सांगा, दूध व्यवसायाव्यतिरिक्त तुम्ही अजून काय काय करता?
मी मला घरची शेती एक एकर आहे आणि वाट्याने एक दोन एकर शेती आहे माझी, आणि शेतीला जोडधंदा म्हणून दूध व्यवसाय करतो आणि ट्रॅक्टर पण त्या जनावरांना चारा आणा नेण्यासाठी ट्रॅक्टर पण घेतलेला आहे मी, आणि ट्रॅक्टरचा पण थोडासा व्यवसाय करतो मी, जोडधंदा आहे म्हणून.
हं. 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 तुम्ही दूध व्यवसाय करत हां, तुम्ही दूध व्यवसाय करतच आहात, पण तुम्ही एखाद्या वेळेस तुमच्या डोक्यात विचार पण आला असता की नको दूध व्यवसाय करा, आपण एखादी नोकरी वगैरे करूया, तर हा विचार कधी मनात आला का आणि त्यावेळेस तुम्ही कसं त्याला हे केलं?
नाही, मी लहानपणापासून आमचा म्हणजे वडिलांपासूनच हा व्यवसाय आहे.
हं.
वडील आमची नोकरी होती, मग आमची आई दूध घालायची, वडील आमची कामाला जायचे सातारला.
हं.
मग परत मग माझ्यावर जबाबदारी पडत गेल्यामुळं मी पूर्णपणे प्रॉपरच केला व्यवसाय.
हं.
सुरुवातीला जरा आमचं गोटा बिटा व्यवस्थित नव्हतं सगळं, मग आता जसं मी करायला लागल्यापासून गोटा, ॲटोमायझेशन, पाण्याचं हे सगळं, कुट्टी मशीन हे सगळं व्यवस्थित नियोजन केले तेव्हापासून नाही काय अडचण.
हं. हं. हं.
सकाळ दोन तास आणि संध्याकाळ दोन तासच काम करावं लागतं, दिवसभर काय नाही वेळ द्यावा लागत.
दिवसाचा दिनक्रम काय असतो तुमचा सकाळपासून?
सकाळी सहा वाजता उठायचा. सहा वाजता उठून एक आठ वाजे आठपर्यंत सकाळी गुरांचं सगळं दा दूध काढायची, धारा पाणी सगळं करून नंतर मग दूध घालायला जायला जातो कोरेगावला.
हं, हं, हं.
दूध घालून आलो की मग बारापर्यंत चारपर्यंत गुरांचं काय बघायला लागत नाही. चार वाजता एकदा केलं नियोजन की परत धारा काढले की सकाळ दुसऱ्या दिवशी, असं त्यांचं टाईम टू टाईमच सगळं असतं.
तुम्ही गोट्यामध्ये कामगार ठेवलाय?
नाही, कामगार नाही.
मला सांगा की अ, एखाद्याला सुरुवात करायची असेल तर त्याने कामगार ठेवण्याचा स- विचार कधी केला पाहिजे?
एखादा नवीन जर करणार असेल तर त्याला पूर्णपणे त्यातली माहिती पाहिजे. म्हैशीचं बाबा संपूर्ण हे पाहिजे. म्हणजे लय अडचण येतात ह्या व्यवसायामध्ये.
हं,
प्रत्येक वेताला नवीन नवीन खोड असते.
हं,
मागच्या वेताला जरी नसली तरी ह्या वेताला येते.
हं,
त्यातला त्याला पूर्ण अभ्यास पाहिजे. कोणतं मेडिसन मेडिसिनमधलं सुद्धा त्यातलं नॉलेज पाहिजे. बाबा खाद्य किती प्रमाणात दिलं पाहिजे, काय केलं पाहिजे, एका जनावराला सुका चारा किती दिला पाहिजे, ओला चारा किती दिला पाहिजे, संपूर्ण त्याची त्याला माहिती पाहिजे.
हं, हं.
नाहीतर नवीन सुरुवात करून कामगारांच्या ह्याच्यावरती काही उपयोग नाही.
स्वतःचं लक्ष असलं पाहिजे.
प्रॉपर स्वतःचं लक्ष असेल तरच कुठलाही व्यवसाय फायदेशीर ठरतो, नाहीतर नाही ठरू शकत.
नाही ठरू शकत. मला सांगा की पूर्ण गोठ्याचं स्ट्रक्चर तुम्ही कसं केलं? आधी तुमचा गोठा कसा होता आणि त्यामध्ये तुम्ही कोणते बदल करून कसा गोठा तयार केला पुढे?
आधी तर गोठा आमचा असाच होता तीस बाय तीसचा, पण सुरुवातीला म्हणजे असं कोबा नव्हता त्यांच्याखाली किंवा गवन हे काय तसलं नव्हतं.
हं, हं, हं,
मग परत आम्ही नवीन डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार गोट्याचं नियोजन केलं आणि तसं बांधकाम करून घेतलं गोट्याचं.
हं, हं. एकूण किती जागेत बघा गोठ्याचं बांधकाम आहे?
असं पूर्व पश्चिम तीस बाय तीस आणि दक्षिण उत्तर तीस बाय तीस, तीस बाय तीसचा संपूर्ण गोठा बांधलेला आहे.
हं,
दहा म्हशी एका बाजूला आणि एका बाजूला पाच म्हशीचं नियोजन केले.
हं.
आणि गावानीचं स्ट्रक्चर उंची घेतली दोन फूट आणि दीड फुटाची रुंदी घेतली आहे.
गव्हाणीचं स्ट्रक्चर कसं केलेलं आहे? हां. हं,
त्यात एक साडेचार पाच फुटावरती कड्या बसवल्यात.
हं,
एका म्हशीला साडेचार ते पाच फूट जागा ठेवली आहे.
हं, हं. पूर्ण तुम्ही गोट्याचं स्ट्रक्चर केलं, पण असं कधी जाणवलं का की आपण अजून यामध्ये असे बदल करायला पाहिजे होते? अशी कोणती गोष्ट होती?
तसं करतानाच म्हणजे नियोजनबद्ध केलेलं आहे.
हं,
त्यात बदल करायची काही गरजच पडली नाही मला.
हं,
म्हणजे करतानाच एकदम प्रॉपर केलेलं आहे आपण, त्यामुळं काहीच अडचण नाही.
हं,
पाण्याचं कॉक सिस्टीम केले, सकाळी पाणी भरून ठेवतो, ते संध्याकाळी सोडतो, मग वैरण टाकतो.
हं, हं, हं.
त्यामुळं काय काम करायची गरज लय पडत नाही. त्यामुळं अशा हिशोबानंच केले.
प्र
कधी बादलीनं पाणी पाजायला लागत नाही.
हं. प्रत्येक म्हशीतील अंतर किती ठेवण्यात आले आणि मागं पूर्ण जागा किती ठेवली?
पाच फूट ठेवले, दहा फूट आहे पण संपूर्ण.
संपूर्ण दहा फूट आहे.
हां,
मला सांगा की पूर्ण तुमचं चाऱ्याचं नियोजन काय काय असतं आणि कोणता कोणता चारा असतो त्यांना?
चारा तीन प्रकारचा असतो, मका, हत्ती गवत आहे आणि सु सुका चारा ज्वारीचा कडबा असतो.
हं. हं. हं.
आणि आत्ता यंदापासून पंजाबवरून गव्हाचं बुसकाट आम्ही चालू केलं आहे मागवायला, ते पण वापरतो.
हं.
गव्हाचं बुसकाट, सोयाबीनचं बुसकाट वापरतो.
हं. हे अ, सकाळचं किती टाकलं जातं, संध्याकाळचं किती माप असतं, किती टाइम चारा टाकला जातो त्यांना?
चारा हा दोन टाईम टाकला जातो. एक एक टप केला त्यांना मापाचा, एका एका म्हशीला सकाळी एक टप, एका म्हशीला संध्याकाळी एक टप, असा दोन वेळेला दोन चारा द्यायला दे दिला जातो.
हं. साधारणतः किती बसतो चारा त्यामध्ये?
त्यामध्ये बसतो की एक पंधरा एक किलो बसतो चारा.
पंधरा एक किलो चारा बसतो.
हां, दिवसातून एक पंचवीस तीस किलो चारा देतो आम्ही.
हे सगळं अ, तुम्ही सांगताय, पण चाऱ्याचं नियोजन किती महत्त्वाचं आहे, त्यामध्ये संतुलन ठेवणं किती महत्त्वाचं आहे व्यवसायामध्ये?
चाऱ्याचं नियोजन, सुका चारा आम्ही प्रॉपर, आम्हाला जमीन कमी असल्यामुळं सुका सुका चारा आम्ही वाळकी वैरण सीझनला भरपूर भरतो.
हं.
आणि त्याचबरोबर त्या जोडीला आता यंदापासून गव्हाचं पॅकिंग जे येते वीस किलो पंचवीस किलो ते सुद्धा आम्ही वापरतो.
हं.
मुरघास पण म्हणजे घेतो, का जसं गरज भासेल तसं आम्ही घेतो.
हं. अ, घरगुती चारा कोणता आहे?
घरगुती चारा हत्ती घासच फक्त आपला.
आणि विकतचा साधारणतः किती टक्के असतं तुमचा?
विकतचा संपूर्ण तसं म्हणायला गेलं तर ऐंशी टक्के विकतच चारा असतो आमचा, घरचं काय नसतं.
हं. घरचं काय नसतं. आत्तापर्यंत तुम्ही या व्यवसायामध्ये अ, जे काम करत आहात, मला त्यामध्ये एक सांगा की अ, दिवसाचं तुमचं दूध हे किती निघतं आणि किती म्हशी दूध देतात?
आज आजच्या मितीला माझं दहा म्हशी आहेत, त्यातल्या पाच म्हशी गाभण आहेत आणि पाच म्हशींचं माझं दोन्ही टायमिंगचं मिळून एक पंचेचाळीस ते पन्नास लिटर दूध जातं.
हं. हं. त्यामधून तुम्हाला दर किती मिळतो, फॅट किती साधारण लागते?
फॅट माझे सहा पाच ते सातपर्यंत फॅट बसते.
हं.
एक साठ रुपयेपर्यंत दर भेटतो मला.
साधारणतः महिन्याचं उत्पादन किती उत्पन्न किती मिळतं?
एक महिन्याला मला सत्तर हजार रुपयेपर्यंत पेमेंट मिळतं.
हं. आणि त्यातून खर्च?
खाद्याला जाते एक वीस हजार रुपये आणि म्हणजे पंचवीस तीस हजार रुपये मला राहतात, पंचवीस तीस हजार रुपये खर्च होतो.
हं. खर्च होतो.
हां,
मग मला सांग की हा व्यवसाय परवडतो का आपल्याला?
हा शंभर टक्के परवडणारा व्यवसाय आहे.
हां.
आणि खाद्याला पैसे जातात म्हणजे कसं होतं, आपण वर्षाला जे शेणखत विकतो, माझं आता वीस टेलर शेणखत निघतं, मी सात हजार रुपये प्रमाणे शेणखताची एक ट्रॉली विकतो, चार दोन चाकी, त्या शेणखताच्या पैशामध्ये मला वैरणीचं माझं वर्षाचं नियोजन भागतं.
हं. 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 वैरणीचं आपण बघतो की उन्हाळ्यात साधारणतः आपल्याला वैरणीचा तुटवडा भासतो, मग त्यामध्ये तुम्ही कसं नियोजन करून ठेवलेलं आहे?
वैरण उन्हाळ्यामध्ये मी जेव्हा ज्वारीचं निघाय चालू होती तेव्हा मी कमीत कमी तीन हजार ते चार हजार कडबा भरतो.
हं. हं.
तो कडबा मला बरोबर ऑक्टोंबर नोव्हेंबर महिन्यापर्यंत पुरतो आणि तिथून परत ऊसाची तोड चालू झाली की वाढ चालू होतं, त्याचबरोबर मग मका म्हणा किंवा दुसरं काय सोयाबीनचं बुसकाट
हं. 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 हं.
हे त्या जोडीला सुका चारा म्हणून वापरतो.
विकतच्या चाऱ्यावर दूध व्यवसाय करावा का, का घरचा चारा असावा?
विकतच्या चाऱ्यावर सुद्धा परवडतो, फक्त प्रॉपर केला पाहिजे, मनापासून केला पाहिजे.
हं.
करायचा म्हणून करून काही उपयोग नाही, नाही तर शंभर टक्के तोट्यात जातो मा शेतकरी.
हं. हं. तुमचं खाद्याचं नियोजन कशा प्रकारे असतं? कोणतं कोणतं खाद्य ठेवतं त्यांना?
खाद्य रतिबाचं म्हणजे त्यांना जर खुराक म्हणला गेलं तर सरकी वापरतो.
हं. हं.
सरकीबरोबर हरभरा चुनी, हरभरा चुनीबरोबर भुसा आणि शेंगदाणा पेंड वापरतो आणि मिन हेच आपलं मिनरल मिक्सचर सकाळी पन्नास ग्रॅम, संध्याकाळी पन्नास ग्रॅम वापरतो कंटिन्यू.
हं. मिनरल मिक्सचर साधारणतः आपण कोणतं वापरलं पाहिजे यामध्ये?
मिनरल मिक्सचरचं काय आलं आहे, कंपन्या आपल्या महाराष्ट्रामध्ये भरपूर आहेत आणि आपल्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये फॉस्फरसचंच प्रमाण कमी आहे जमिनीमध्ये, तर मिनरल मिक्सचरमध्ये पण फॉस्फरसचा घटक येतो, तरीसुद्धा एक्स्ट्रा द्यावा लागतो जनावरांना आपल्या.
बरोबर. हं. हं. हं.
फॉस्फरस कमी असल्यामुळं जनावर डिफिशियन्सी दाखवतं, गाभण राहण्याची समस्या दाखवते, दुधाची कम समस्या दाखवते, त्यामुळं त्याच्या जोडीला फॉस्फरस सेपरेट मी देतो.
हं. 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 आतापर्यंत तुमच्या दूध व्यवसायात तुम्ही एवढे वर्ष काम करतात, कोणते कोणते बदल झालेत अ, तुमच्या जीवनामध्ये वगैरे?
सुरुवातीला आमचं गावामध्ये घर होतं आणि इथं गोठा होता.
हं. हं.
मग आम्ही आता एका जागेवर संपूर्ण सेटअप केलेला आहे.
हं.
घर पण नवीन इथंच बांधलं, गोठा पण नवीन इथंच बांधला.
हं.
आणि आम माझ्या जीवनामध्ये म्हणजे नोकरी करून जे करू शकलो नसतो ते दूध व्यवसाय करत माझी एवढी प्रगती मी केली आहे.
पुढचं काय प्लॅनिंग असणार इथून पुढे?
इथून पुढं काय नाही, मला जोपर्यंत होईल तोपर्यंत मी हा दूध व्यवसायच करणार, दुसरं नाही.
हं. तुम्ही ज्यावेळेस अ, म्हणला की तुम्ही स्वतः म्हशी जाऊन खरेदी केल्या, म्हशीमध्ये तुम्ही साधारणतः काय बघता? मुरा म्हशी तुम्हाला खरेदी करायची आहे, काय बघितलं पाहिजे त्यामध्ये?
मुर्रा म्हशीमध्ये खरेदी करताना तिचं दूध बघितलं पाहिजे, तिची जात बघितली पाहिजे आणि तिच्या आईचं दुधाचं रेकॉर्ड किती होतं हा संपूर्ण अभ्यास करूनच मगच खरेदी करतो.
हं. हं. हां. हां. हे संपूर्ण बघून तुम्ही खरेदी करता.
हां,
मग कधी कधी असं पण होऊ शक शकत असेल की आप अ, बघतोय की आपण व्यापाऱ्यांकडून फसवणूक होते, त्याबद्दल तुमचं मत काय असेल? अशी कधी झालं का तुमच्याबरोबर?
हो झालं आहे की व्यापारामध्ये फसवून माणूस क कोणताच खरं बोलत नाही.
हं. हं.
आजकाल काय लय हरियाणाच्या म्हशीचं लय महाराष्ट्रामध्ये एक प्रकारचं हे झालेलं आहे. त्यामुळं त्यांच्याकडं जरी सहा लिटर दूध देत असली तरी ती म्हस आपल्यापर्यंत आणली तर ती म्हस आपल्यापाशी चार लिटर दूध देते.
हं.
पण आप त्यांच्याकडे जे त्यांचं संगोपन आहे त्या त्यांना आपल्या जमीन आसमानचा फरक आहे.
हं. हं.
तसं जर आपण केलं तर शंभर टक्के तेवढं दूध द्यायलाच पाहिजे.
हं.
आज माझ्याकडे दोन तीन म्हशी आहेत हरियाणाच्या, ज्यांनी त्यांनी जेवढं आपल्याला दूध काढून दिलेलं तेवढं आज मी दूध त्यांचं काढतो.
हां. हां. मग विश्वास कशा प्रकारे ठेवावा त्यांच्यावर? का स्वतः खरेदी केला कराव्या?
आपल्याला पण त्यात कोण विश्वास हा ठेवावा शंभर टक्के ठेवावाच लागतो, कारण त्यांनी पण पिळलेलं नसतं, ते पण व्यापारी असतात.
हं.
फक्त तिथं आपण दोन तीन टाईम चार टाईम पिळून आणून हे तर आपले पैसे आणून सेट करून घेणं आपलं हे काम आहे.
हं.
पूर्ण लागवडीचं तुमचं व्यवस्थापन कसं असतं? ला कारण की लागवड वेळेत होणं योग्य महत्त्वाचं असतं या व्यवसायामध्ये. त्याबद्दल तुमचं मत काय मत काय कशा प्रकारे तुम्ही त्याचं नियोजन करून ठेवता?
लागवडीसाठी आता म्हणजे लय अडचण येतात प्रत्येक शेतकऱ्याला, कारण मिनरल मिक्सचर चालवून कॅल्शियम चारून सुद्धा जनावर वेळेत माजावं येत नाही आपलं.
हं. हं.
त्यासाठी लय भरपूर काम करावं लागतं या.
हं.
आणि सप्टेंबर महिन्यापासून ते डिसेंबर महिन्यापर्यंत लागवड म्हणजे जनावर गाभण राहण्याच्या शंभर टक्के चान्सेस असतात थंडीमुळं.
हं.
परत जानेवारीपासून जे मेपर्यंत जनावर पन्नास टक्के गाभणच राहत नाही उष्णता वाढल्यामुळं.
हं. हं.
हा चार महिन्याचा कालावधी आहे. ह्या चार महिन्याच्या कालावधीमध्ये लक्ष ठेवून त्यांचं वे वेळच्या वेळी
केलं पाहिजे.
केलं पाहिजे.
दूध व्यवसायानं तुम्हाला आतापर्यंत काय काय शिकवलं, कोणती शिकवण तुम्हाला या दूध व्यवसायानं दिली?
दूध व्यवसायातून बरंच काय शिकायला भेटलं.
हं.
त्याच्यामुळं हरियाणाच्या राज्यात, हरियाणा हे एक राज्य चांगलं आहे, तिथं म्हशींसाठी प्रसिद्ध आहे ते, त्यामुळं तिथल्या म्हशी आणता आण आल्या मला
हं. हं.
त्या दूधधंद्यामुळं. आणि माझे लाईफमध्ये पण बराच बदल झाला.
हं. तुम्ही एवढं सगळं सांगताय, पण आपण जर बघितलं तर दूध व्यवसाय एखाद्या तरुणाला सुरुवात करायची असेल तर त्याने सुरुवात कशा प्रकारे केली पाहिजे, गुंतवणूक साधारणतः किती असली पाहिजे जर व्यवसाय सुरुवात करायची असली तर?
स्वतः त्याला जर हा दूध व्यवसाय प्रामुख्याने करायचा असेल तर त्याला कमीत कमी पाच एकर जमीन असली पाहिजे आणि त्याची तयारी पूर्णपणे पाहिजे की आपण हा व्यवसाय करायचा आहे म्हणून.
हां. हं. या व्यवसायामध्ये खर्च होताना आपण बघतो, तो खर्च तुम्ही कमी करण्यासाठी कोणती उपाययोजना वगैरे करता का?
खर्च जर आपल्याला दूध व्यवसायामध्ये कमी करायचा असेल तर स्वतःचं चारा व्यवस्थापन महत्त्वाचं आहे.
हां.
महत्त्वाचा विषय तोच आहे, चारा व्यवस्थापन. जर चारा व्यवस्थापन करता असेल तर दूध व्यवसाय शंभर टक्के फायदेशीर ठरू शकतो.
हां.
जर विकत घेऊन करायचं म्हटलं तर त्याला प्रॉपर काम करावं लागतं आणि जास्त दूध देणाऱ्या म्हशींची निवड करावी लागते.
हं. तर मित्रांनो, आपण बघितलं दादांनी सुंदर प्रकारे त्यांचा अनुभव सांगितला आणि दूध व्यवसायामध्ये त्यांनी कसं संपूर्ण नियोजन केलं, कशात कसे ते म्हशी खरेदी करतात, ब्रीडिंगवर त्यांनी काम करायला सुरुवात केलं, हे सगळी त्यांनी आपल्याला माहिती सांगितली. दादा, तुमचा शेवटला मला नाव, मोबाईल नंबर आणि पत्ता सांगा. कुणाला काही शंका असेल तर ते तुम्हाला डायरेक्ट संपर्क करून विचारू शकतील.
माझे नाव प्रवीण गंगाराम काळे, राहणार बाकरवाडी, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा.
हं. हं. हं.
आणि माझा मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव पन्नास ऐंशी सत्याऐंशी एकोणपन्नास.
तर मित्रांनो, तुम्हाला काही शंका असेल तर तुम्ही त्यांचा मोबाईल नंबर, नाव, पत्ता आपण दिलेलाच आहे. तुम्ही त्यांना कॉल करून तुम्हाला जी माहिती हवी आहे ती विचारू शकता. तर दादांचे वडील आपल्यासोबत आहेत. मला तुमचं पहिल्यांदा नाव सांगा.
गंगाराम शंकर काळे.
हं.
तर अ, जसं की दादा म्हणत होते, अ, तुम्ही हरियाणाला जात होता, तर हरियाणाला तुम्ही म्हशी खरेदी करायला गेल्यावर काय काय बघता, तिथला अनुभव तुम्ही काय काय सांगाल?
हो, हरियाणाला जात होतो. हरियाणाला आम्ही गेलो का नाही, गेल्यानंतर तिथे एक एजंट असतो आमचा, त्या एजंटतर्फे आम्ही जातो.
हं, हं, हं,
एजंट तो आम्हाला गोठे दाखवतो
हां.
व त्याच्या माहितीच्या माणसांचे गोठे दाखवतो आणि जो विकणारा पीस आहे तो आम्हाला सोडून दाखवतात.
हं, हं,
सोडून दाखवल्यानंतर आम्हाला संध्याकाळी दाराच्या टायमिंगला बोलवतात.
हं,
दाराच्या टायमाला दार बघतात, दाखवतात आम्हाला व किती लिटर दूध आहे, काय आहे हे सगळं.
हं, हं, हं,
आणि तो थोडं चॉईस झाली की दुसऱ्या गोट्यात नेत होतो.
हं. दुसऱ्या गोट्यात नेतात.
हां,
मला त्यांना मी मगाशी एक प्रश्न विचारला की खरेदी करताना अ, काही वेळेस आपल्याला कसं होतं की फसवणूक पण होत होऊ शकते.
फसवणूक होती की.
मग ते फसवणूक तुमच्याबरोबर झालेली का? कसं तुम्ही त्याला सामना अ, काय पुढं केलं ते?
तो काय करतो, आम्हाला काय तो विचारत नाही, विचारलं नाही त्यानं.
हां. हं,
तो त्याच्या मनानंच तो आपलं सांगायचा, किंमत किंमत ठरवायचा आणि आम्हाला सांगायचा ओके म्हणलं की ओके.
हं, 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 हं,
तर आम्हाला त्याचं ज्ञान आहे आत्ता आज होतं सुद्धा, पण आपण तर काय बोलू शकलो नाही ना.
हं, हं. सुरुवातीला तुमचं बघितलं की तुमचं शेड कसं होतं, त्यांनी सांगितलं तुमचं शेडचं वगैरे.
हां
तुमच्या तुम्ही ज्यावेळेस करत होता स्वतः त्यावेळेस काय अनुभव होता आणि आता किती बदल झालाय गोट्यामध्ये?
हां नाही नाही आम्ही आता आमच्या पद्धतीनं तसा बराचसा बदल आम्ही केलेला आहे
हं, हं,
की काय क्वालिटी पाहिजे व काय नंतर काय फरक वाटतो आपल्याला किंवा काय बदल केल्यानंतर काय बदल होईल याचा अभ्यास आम्हाला पूर्ण असल्यामुळं आम्ही यात बदल केला त्यांना.
हं, हं, हं. या दूध व्यवसायाचं तुम्हाला पुढे कसं असू शकतं, भविष्य कसं वाटतंय आणि कोणत्या जातीची म्हैस आपल्याला दूध व्यवसायात फायदेशीर आहे?
हरियाणा जी क्वालिटीचा माल जो आहे तो आता आपल्याकडे दोन चार पीस आहेत इथं
हं, हं, हं,
बरं का, हे पाच सहा पीस आपल्याकडे आहेत, त्यांना आवरीचंच आहे.
हं, हं, हं,
आणि तो बाकीचा जो त्रास आहे त्यांचा, तो त्रास जो म्हणजे दाराला धार देणं किंवा पाणवणं किंवा दाराच्या टायमिंगला थोडंसं कास करून लाथाबुक्क्या करतं, हे ह्या हरियाणाच्या क्वालिटीला नसतं आहे.
हं, हं, हं,
टायमिंग झालं की म्हशी अजिबात दम काढत नाहीत.
हं.
धार म्हणजे दूधच काढलं पाहिजे.
तर पुढे याचं भविष्य कसं असू शकतं? दूध व्यवसाय फायदेशीर ठरू शकतो का पुढे जा पुढे गेल्यानंतर आता?
चिकाटीनं जर केला तर हा व्यवसाय पुढे येण्यासारखा आहे.
हं,
आता आमचा तो मुलगाच करतो हा.
हां.
अगदी कमी दूध आम्ही जरी घेतला आज, अगदी बाकड काळाला म्हशी आमच्या जरी आल्या तरी चाळीस लिटरच्या आत आम्ही जात नाही.
हं, हं, हं. तुम्ही निवडताना गाईच म्हसच का निवडली? गाय तुम्ही गाईकडे पण जाऊ शकला असता, पण म्हशीकडेच तुम्ही का वळला?
गाईचं गाईकडे का गेलो नाही तर गाईचा एक असा अनुभव घ्या की गाईचं एक दहा लिटर दूध, तर गाईच्या दुधाचं दहा लिटरचं दूध पैसे होतात तीनशे रुपये आणि म्हशीच्या दहा लिटरचं दूध होतं सहाशे रुपये.
हं. हं.
हा फरक आहे.
हं.
ह्याचा अभ्यास केला पाहिजे.
अ, आता तुम्ही सकाळी एवढा अनुभव सांगताय, जे या व्यवसायात उतरणार असतील त्याला त्यांना तुमचा काय सल्ला असेल? कारण की तुम्ही भरपूर दिवस झाले, भरपूर वर्ष झाले तुम्ही हा व्यवसाय करताय, काय सल्ला असेल त्यांना?
सल्ला काय म्हणते का ह्याचं काय म्हणते का, म्हैस आहे तेवढंच खाते आणि गाई तेवढंच खाते.
हं. हं.
पण गाईचं ॲव्हरेज जर पाहिलं तर हे ॲव्हरेज आहे आणि म्हशीचं ॲव्हरेज जर पाहिलं तर हे ॲव्हरेज आहे.
हं. हं. हं.
आणि म्हशीचं दूध कुठेही आपण काय केलं तर आपल्याला आपण त्या कष्ट केलेलं थोडंच आपल्याला चीज खाण्याचा काही वाटत नाही ना.
हं. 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 तर म- अ, पूर्ण त्यांचा अनुभव आपल्याला त्यांनी सांगितला. तर अ, दादा खूप खूप धन्यवाद. तुम्ही दादांनी पण खूप सुंदररित्या त्यांचा अनुभव सांगितला, तुम्ही पण त्यां तुमचा अनुभव सांगितला. खूप खूप धन्यवाद आणि तुमच्या पुढची जी वाटचाल असणार दूध व्यवसायामध्ये त्या त्याबद्दल माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद.